SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या अष्टशताब्दी म्हणजे त्यांच्या अवताराला 800 वर्ष पूर्ण होत असल्याने गुरुवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी अवतार दिन महोत्सव साजरा करण्यात येत आहे. हा उत्सव अतिशय भव्य दिव्य करण्याचा हेतू महानुभाव पंथीय भाविकांचा होता. मात्र कोरोनामुळे सार्वजनिक ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन न करता घरोघरी दिवे लावून देशभर दीपोत्सव साजरा करण्यात यावा असे आवाहन करण्यात आले.
श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व आचार्य श्रोत्रिय बंधू भगिनी, दंडवत प्रणाम. परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी 800 वर्षापूर्वी गुजरातचे राजधानी भडोच येथील युवराज हरिपाळ देवाच्या पतीत उठून अवतार धारण केला. महाराष्ट्रात येऊन गावोगावी हिंडून सत्य, समानता, भूतदया, अंधश्रद्धा निर्मूलन, स्त्री शूद्रांना समान अधिकार, शिक्षण, स्त्री शिक्षण आदी बाबी देश आदी मानवाच्या सर्वांगीण विकासाची सूत्रे सांगितली. देश अंतर्गत देशाच्या विकासाचा महामंत्र दिला. त्या अवतार कार्याला 800 वर्ष पूर्ण होत आहेत. तो अष्टशताब्दी महोत्सव दिनांक 20 ऑगस्ट 2020 ते 2021 पर्यंत साजरा करायचे ठरवले होते. परंतु देशावर कोरोनाचे महासंकट आल्यामुळं हा कार्यक्रम शासनाच्या नियमाप्रमाणे एकत्र न येता आपल्या घरोघरी, मठ मंदिरामध्ये किंवा आश्रममध्ये दीपोत्सव करून साजरा करायचा आहे. दीप प्रज्वलन करून अष्टशताब्दी महोत्सवाचा आरंभ करून 2021 पर्यंत हा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. त्या दृष्टीनं आपण अवतार दिन महोत्सव हा प्रत्येक घरोघरी करावा आणि दीपोत्सवाचा व्हिडिओ फोटो काढून तो यूट्यूबवर किंवा व्हॉट्सअपवर शेअर करून किंवा वाहिनीवर, शक्य असल्यास वाहिनीवर सुद्धा देऊन हा प्रसारित करावा. ग्रुप टू ग्रुप त्याचा शेअर करावा आणि सर्वांमध्ये उत्तेजन निर्माण करावं. हा कार्यक्रम आपण पुढच्या वर्षी करणारच आहोत, पण ह्या परिस्थितीला पाहून आपण विचार करून हा कार्यक्रम करू. 2020 20 ऑगस्ट या दिवशी अवतार दिनाच्या वेळेला आपण किंवा संध्याकाळी दीपोत्सव करून साजरा करावा. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांना सुखशांती, आरोग्य लाभो.
म्हणजे दिनांक 20 ऑगस्ट 2001 2020 सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या 800वा अवतार दिन महोत्सव, अष्टशताब्दी महोत्सवाचा उद्या पूर्ण महानुभाव पंथामध्ये शुभारंभ होत आहे. परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी 800 वर्षापूर्वी गुजरातमधील भडोच येथे राजपुत्र हरिपाळ देवाचे पतित उठून अवतार स्वीकार केला आणि महाराष्ट्रामध्ये येऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये पायी पायी परिभ्रमण केले. चारही वर्णाच्या घरी गेले. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, आदिवासी, वनवासी सर्व समाजामध्ये परिभ्रमण करून या समाजाला सत्य, अहिंसा, मानवता, बंधुभाव, समता, ईश्वर भक्ती याचे ज्ञान निरूपण केले आणि अनंत जीवांचा उद्धार केला. उद्याचा अष्टशताब्दी महोत्सवाचा प्रारंभ मोठ्या धूमधडाक्यामध्ये आणि फार मोठ्या स्वरूपामध्ये करण्याचं नियोजन होतं, परंतु महाराष्ट्र आणि संपूर्ण जग कोरोनाच्या या महामारीच्या संकटामध्ये सापडलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाच्या काही सूचना, नियम, अटी असल्यामुळे उद्याचा कार्यक्रम आपापल्या घरी देवपूजेच्या समोर दीपपर्वानी प्रारंभ करण्याचं ठरलेलं आहे, सर्वानुमते ठरलेलं आहे. आणि म्हणून सर्व जनतेला आवाहन आहे की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जो ज्ञान प्रकाश या जगाला, या मानवाला दिला, त्या त्या श्री चक्रधर प्रभूंच्या अष्टशताब्दीची सुरुवात, प्रारंभ उद्या आपापल्या घरी देवपूजेच्या समोर नामस्मरण, विडा अवसर, पारायण, ज्ञानचिंतन, लीळाश्रवण याद्वारे करून सायंकाळी 7 वाजता उद्या म्हणजे 20 ऑगस्ट 2020 रोजी सायंकाळी 7 वाजता दीपपर्व करून ह्या कार्याचा, ह्या अष्टशताब्दी महोत्सवाचा प्रारंभ करावा.